राजेश शिरभाते राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. युवकांची निष्ठा हेच विकसित भारताचं सामर्थ्य असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं मन की बातमधे प्रतिपादन. संसदेचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून. नॅशनल हेराल्ड प्रकरणी CONGRESS नेते सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या विरोधात दिल्ली पोलिसांनी नोंदवला एफआयआर. छत्तीसगढमधे 37 नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण. श्रीलंकेत चक्रीवादळाच्या बळींची संख्या 193वर, अनेक जण बेपत्ता. आणि एकदिवसीय क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारताचं दक्षिण आफ्रिकेपुढे विजयासाठी 350 धावांचं आव्हान. सर्वाधिक 352 षटकार ठोकण्याचा रोहित शर्माचा नवा विक्रम, तर विराट कोहलीचं शानदार शतक. युवकांची निष्ठा हेच विकसित भारताचं सामर्थ्य असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. प्रधानमंत्र्यांनी आज आकाशवाणीवर मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधला. तीव्र इच्छा, सामूहिक शक्ती आणि संघभावनेनं काम करण्यावर विश्वास असेल तर कठीण कामातही यश मिळतं, असं ते म्हणाले. या संदर्भात त्यांनी इस्रोनं मंगळ ग्रहासारख्या वातावरणात जीपीएस प्रणालीशिवाय ड्रोन उडवण्याच्या स्पर्धेची चित्रफीत पाहिल्याचा अनुभव सामायिक केला. या स्पर्धेत पुण्यातल्या एका संघानं यश मिळवल्याचा उल्लेख त्यांनी केला. हैदराबाद इथं विमानांच्या देखभाल, दुरुस्ती आणि संपूर्ण तपासणी केंद्राचं उद्घाटन, नौदलाच्या ताफ्यात स्वदेशनिर्मित INS माहे या युद्धनौकेचा झालेला समावेशाचा उल्लेखही त्यांनी केला. कृषी क्षेत्रातील देशाची प्रगती त्यांनी श्रोत्यांशी सामायिक केली. देशानं 357 दशलक्ष टन इतक्या प्रमाणात अन्नधान्याचं उत्पादन करून ऐतिहासिक विक्रम केला असल्याचं ते म्हणाले. गेल्या काही वर्षात मधाची निर्यात तिपटीहून जास्त वाढली असून देशाचं मध उत्पादन 1.5 लाख टनांपेक्षा जास्त झालं आहे, अशी माहिती त्यांनी दिली. महिला कबड्डी विश्वचषक स्पर्धेचं जेतेपद, जपानमधल्या डेफ ऑलिम्पिक तसंच जागतिक मुष्टियुद्ध चषक स्पर्धेत भारतानं मिळवलेलं यश याविषयी त्यांनी सांगितलं. दृष्टीहीन महिलांनी जिंकलेला पहिलाच T20 cricket विश्वचषक म्हणजे देशाच्या क्रीडा इतिहासातल्या सर्वात मोठ्या यशांपैकी एक आहे, असं ते म्हणाले. प्रधानमंत्र्यांनी देशाचा गौरव वाढवणाऱ्या सांस्कृतिक आणि इतर घडामोडींचाही उल्लेख केला. काही दिवसांपूर्वी साजरा झालेला संविधान दिन तसंच वंदे मातरम या गीताला 150 वर्ष पूर्ण होत असल्याबद्दल देशभरात होत असलेले कार्यक्रम, अयोध्येत राम मंदिरावर धर्मध्वजाचं आरोहण, कुरुक्षेत्रातल्या पांचजन्य स्मारकाचं लोकार्पण याविषयी त्यांनी सांगितलं. आंतरराष्ट्रीय गीता महोत्सवानिमित्तानं विविध देशात झालेल्या कार्यक्रमांची माहिती त्यांनी दिली. राष्ट्रीय संग्रहालयातले भगवान बुद्धांचे पवित्र अवशेषांचे भूतान, रशियासह मंगोलिया, व्हिएतनाम आणि थायलंड अशा अनेक देशांमध्ये प्रदर्शित केले जात असल्याचा उल्लेख त्यांनी केला.
नुकत्याच झालेल्या G20 परिषदेच्या निमित्तानंही आपण जागतिक नेत्यांना दिलेल्या भेटवस्तूंमध्ये स्थानिक भावनेवरच भर दिला, असं ते म्हणाले. आगामी ख्रिसमस आणि नवीन वर्षाच्या खरेदीसाठीही नागरिकांनी देशात बनलेल्या वस्तूंची खरेदी करावी, असं आवाहन त्यांनी केलं.
आने वाले कुछ दिन में क्रिसमस और नए वर्ष पर खरीदारी का नया दौर शुरू होने वाला है। मैं आपको फिर याद दिलाऊंगा, वोकल फॉर लोकल का मंत्र याद रखें। खरीदें वही जो देश में बना हो, बेचें वही जिसमें किसी देशवासी की मेहनत लगी हो।
देशाच्या हिवाळी पर्यटन क्षमतांबद्दल सांगताना हिवाळी पर्यटनासाठी हिमालयातील डोंगररांगांचा विचार करावा, असं आवाहन त्यांनी केलं. संसदेचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून सुरू होत आहे. 19 डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या या अधिवेशनात एकूण 15 बैठका होतील. या अधिवेशनात 13 विधेयकं चर्चेला येणार आहेत. याशिवाय 2025-26 साठीच्या अनुदानासाठी पुरवणी मागण्यांवरील चर्चा आणि मतदानही या अधिवेशनात होईल. या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं आज सकाळी सर्वपक्षीय बैठक घेतली. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. बैठक सकारात्मक वातावरणात झाल्याचं संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी नंतर वार्ताहरांना सांगितलं. सभागृहाच्या नियमानुसार मांडलेल्या कोणत्याही मुद्द्यावर सरकार चर्चेला तयार आहे, असं ते म्हणाले. उद्यापासून सुरू होणारं हे अधिवेशन येत्या 19 डिसेंबरपर्यंत चालेल. या अधिवेशनात मतदार पुनरीक्षण, दिल्ली बॉम्बस्फोट तसंच परराष्ट्र संबंधाबद्दल विरोधी पक्ष प्रश्न उपस्थित करतील, अशी शक्यता आहे. नॅशनल हेराल्ड प्रकरणी CONGRESS नेते सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या विरोधात दिल्ली पोलिसांनी एफआयआर दाखल केला आहे. CONGRESS चे अन्य नेते सुमन दुबे, सॅम पित्रोदा यांच्यासह एकूण 9 जणांविरुद्ध कारवाई केली जात आहे. ही कारवाई खोडसाळपणाची आणि केवळ CONGRESS नेत्यांना अडचणीत आणण्यासाठी केली जात असल्याची टीका CONGRESSचे सरचिटणीस जयराम रमेश यांनी केली आहे. तर नॅशनल हेराल्ड प्रकरण सरळ सरळ भ्रष्टाचार आणि अफरातफरीचं असल्याचं भाजपा प्रवक्ते रविशंकर प्रसाद यांनी म्हटलं आहे. संवेदनशीलता, प्रतिसाद देण्याची क्षमता आणि व्यावसायिकता वाढवून लोकांची पोलिसांबद्दलची धारणा बदलण्याची गरज असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. रायपूर इथं पोलीस महासंचालकांच्या 60व्या अखिल भारतीय परिषदेत अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. नव्या फौजदारी कायद्यांबाबत जनजागृती करण्याची गरजही त्यांनी यावेळी व्यक्त केली. निर्जन बेटांना एकत्र जोडण्यासाठी नाविन्यपूर्ण धोरण राबवा, NATGRID अंतर्गत एकत्रित केलेल्या डेटाबेसचा वापर करा आणि कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून या प्रणाली एकमेकांशी जोडा, असे निर्देश प्रधानमंत्र्यांनी राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या पोलिसांना दिले. यावेळी प्रधानमंत्र्यांनी गुप्तचर विभागाच्या अधिकाऱ्यांना राष्ट्रपती पदकं प्रदान केली. तसंच शहर पोलीस सुरक्षेत उत्कृष्ट काम केल्याबद्दल 3 शहरांना पारितोषिकं प्रदान केलं. या परिषदेत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल उपस्थित होते.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. छत्तीसगडच्या दंतेवाडा जिल्ह्यात आज DVCM ACM कॅडरच्या 37 नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं. यातल्या 27 जणांवर 65 लाख रुपयांचं बक्षीस होतं. दंतेवाडाचे पोलीस अधीक्षक गौरव राय यांनी सांगितलं की पूना मार्गम या अभियानाला प्रतिसाद देत शेकडो नक्षली मुख्य प्रवाहात येत आहेत. या सर्वांना छत्तीसगड राज्य सरकारतर्फे प्रत्येकी 50,000 रुपयांचं त्वरित अर्थसहाय्य, कौशल्य प्रशिक्षण, शेतजमीन आणि पुनर्वसनासाठी सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील, असं त्यांनी वार्ताहर परिषदेत सांगितलं. दित्वा चक्रीवादळ बंगालच्या उपसागरातून तमिळनाडू पुद्दुचेरीच्या किनाऱ्यावरून उत्तरेकडे सरकत असून त्याचा वेग आता 12 किलोमीटर प्रति तास असल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. वादळाच्या पार्श्वभूमीवर चेन्नई, कुड्डुलोर, नागपट्टणम आदी किनाऱ्यांवर धोक्याचा इशारा देणारे 5 क्रमांकाचे बावटे लावले आहेत. हे चक्रीवादळ धीमं पडत असल्याचंही हवामान विभागानं म्हटलं आहे. श्रीलंकेत या चक्रीवादळानं मोठं नुकसान केलं असून वादळामुळे बळी पडलेल्यांची संख्या 193 झाली आहे. अनेक जण बेपत्ता आहेत. श्रीलंकेत भारतीय सैन्य दलानं ऑपरेशन सागरबंधू राबवलं असून वायुदलानं श्रीलंकेतल्या पूरग्रस्त भागात हवाई मार्गानं जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा सुरू ठेवला आहे. वायुदलाच्या विमानानं पुणे आणि बडोदा इथल्या राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन दलाच्या तुकड्या चेन्नई इथं पोहोचल्या आहेत. श्रीलंकेच्या विविध पूरग्रस्त भागात वायुदलाची MI-17 ही हेलिकॉप्टर तैनात केली आहेत. भारतीय वायुदलानं श्रीलंकेच्या कोटमाले भागातून पुरात अडकलेल्या आणि गंभीर जखमी असलेल्या 24 जणांना तातडीनं कोलंबो इथल्या रुग्णालयात पोहोचवलं. भारताच्या राष्ट्रीय आपत्ती दलानं पुट्टुलम भागात जीवनावश्यक मदत आणि वैद्यकीय साहित्य पोचवलं आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या एकदिवसीय क्रिकेट मालिकेत आज झारखंडमध्ये रांची इथं सुरू असलेल्या पहिल्या सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेपुढे विजयासाठी 350 धावांचं आव्हान ठेवलं आहे. दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकून भारताला प्रथम फलंदाजीसाठी पाचारण केलं. भारतानं निर्धारित 50 षटकात 8 गडी गमावून 349 धावा केल्या. रोहित शर्मा आणि विराट कोहली यांनी धडाकेबाज 136 धावांची भागीदारी केली. रोहित शर्मा 57 धावा करून बाद झाला. त्यानं एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार मारण्याचा शहीद आफ्रिदीचा विक्रम मोडला. आफ्रिदीनं त्याच्या एकदिवसीय कारकिर्दीत एकूण 351 षटकार ठोकले होते. आता रोहितनं 352 षटकारांचा नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. विराट कोहलीनं आज शतक ठोकलं. त्यानं 120 चेंडूत 135 धावा केल्या. त्यात 11 चौकार आणि 7 षटकारांचा समावेश होता. KL राहुलनं 60 तर रवींद्र जडेजानं 32 धावांचं योगदान दिलं. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा दक्षिण आफ्रिकेच्या 34 षटकात 7 बाद 230 धावा झाल्या होत्या.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. युवकांची निष्ठा हेच विकसित भारताचं सामर्थ्य असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. संसदेचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून. नॅशनल हेराल्ड प्रकरणी CONGRESS नेते सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या विरोधात दिल्ली पोलिसांनी नोंदवला एफआयआर. छत्तीसगढमध्ये 37 नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण. श्रीलंकेत चक्रीवादळाच्या बळींची संख्या 193 वर, अनेक जण बेपत्ता. आणि एकदिवसीय क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारताचं दक्षिण आफ्रिकेपुढे विजयासाठी 350 धावांचं आव्हान. सर्वाधिक 352 षटकार ठोकण्याचा रोहित शर्माचा नवा विक्रम, तर विराट कोहलीचं शानदार शतक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.
होगा. सत्र में 13 विधेयकों पर विचार किया जाएगा.